नमस्कार मित्रांनो, मी दिनेश. आपल्या मुंबईमध्ये 12 ते 14 सप्टेंबर 2025ला कॉईन एक्झिबिशन झाले. तरी मीही या एक्झिबिशनमध्ये आलो होतो. तरी तुम्ही पाहत आहेत, एक्झिबिशनच्या बाहेरच लोक आपले कॉईन, नोटा चेक करत आहेत. याचे कारण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तरी तुम्ही बघा, अशा प्रकारे लोक आपापल्या जुन्या सालातील नोटा, जुनी नाणी आपल्या या एक्सपर्ट करून चेक करून त्यांची व्हॅल्युएशन विचारून घेत आहेत. तरी चला, आता आपण एक्झिबिशनच्या आतमध्ये जाऊ. चला, आपण आलो आहोत वर्ल्ड ट्रेड सेंटर. हे मुंबईमध्ये कफ परेड या ठिकाणी असून वर्ल्ड ट्रेड सेंटर 1 नंबर गेटमधून एक्झिबिशनची एंट्री देत आहेत. तुम्ही पाहतच असाल, वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या बाहेर हजारो लाखो लोकांची लाईनच लाईन लागलेली आहे. तरी लोकांना 4 ते 5 तास लाईनीत उभे राहावे लागत आहे. तसे वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या बाहेर कोणतीही चहा पाण्याची काही व्यवस्था नाही आहे, त्यामुळे लोकांना भरपूर त्रास होत आहे. तरी चला, आता आपण आपला एक्झिबिशनमध्ये जाण्याचा नंबर आलेला आहे. आपण गेट नंबर 1च्या गेटमधून आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला वर्ल्ड ट्रेड सेंटरचा रबर स्टॅम्प आपल्या हातावरती मारण्यात येत आहे, कारण की आपण एक्झिबिशन बघायला आलो आहे, याच्यासाठी त्या लोकांनी आपल्या हातावरती स्टॅम्प मारलेला आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर आतमध्ये लिफ्टला जाण्यासाठी, कारण की हे एक्झिबिशन वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या दुसऱ्या माळ्यावरती आहे आणि लोकांनी वर जाण्यासाठी लिफ्टला भरपूर गर्दी केली होती. तिथेही लाईन लागली होती. आम्हीही थोडा वेळ वाट बघितली. नंतर आम्ही जिन्याने जाण्याचा निर्णय घेतला, कारण की आम्हालाही जास्ती वर्ल्ड ट्रेड सेंटरच्याबद्दल माहिती नसल्या कारणामुळे थोडा त्रास झाला.
तरी आम्ही जिन्यानी जाण्यासाठी तयार झालो. ओके, पुढे बघा. एक्झिबिशनचा गेट जसा जवळ आला तसं आनंद झाला, कारण की एवढे तास रांगेत उभे राहून आम्हाला खरंच कंटाळा आला होता. आणि एक्झिबिशनच्या आतमध्ये गेल्यावर तर पाहतो तर काय, खाली जी लाईनीला लोकं होती त्यांच्यापेक्षाही जास्ती लोकं वरती होती, एक्झिबिशनमध्ये होती. तसेच बाजूला मोठी स्क्रीन लावलेली होती. त्या स्क्रीनमध्ये प्रत्येक कॉईनची माहिती देत होते. आम्ही तिथे थोडा वेळ बसलो, थोडं बघितलं. काही बाहेरचे परदेशी पाहुणे तिथे बसलेले होते. आपल्या देशातील वेगवेगळ्या कॉईनबद्दल ते माहिती करून घेत होते, ते लिहून घेत होते. ते बघून आनंद झाला. त्यानंतर आम्ही बाहेर बघितलं तर बाहेरून 50 ते 100 लोक एकत्र सोडत होते, त्यामुळे भरपूर गर्दी वाढत होती. तर त्यामुळे आम्हालाही बघायला मिळेल की नाही ह्याच्या दृष्टिकोनातून आम्हीही जाऊन एक्झिबिशन बघण्याचा निर्णय घेतला. तर तुम्ही पाहतच आहात की एका एका काउंटरला 20-20, 30-30 माणसं बाहेर उभी आहेत. आम्हालाही बघायला भेटत नाही आहे व्यवस्थित. अजून बाउन्सर वगैरे सर्वजण गर्दीला पुढे सरकवण्याचा प्रयत्न करत आहेत. एका एका काउंटरला भरपूर लोक उभे आहेत आणि त्यांच्यामधून व्हिडिओ बनवणे हे भरपूर मुश्किल आम्हाला होत होते. बाहेरच्या देशातले सिम्बॉल, नाणी, आपल्या देशाचे जुन्या नोटा यांचे बंडलच्या बंडल विकण्यासाठी, बघण्यासाठी हे तिथे ठेवलेले होते.
तुम्ही पाहत आहेत ही जुनी नाणी, नोटांचे बंडलच्या बंडल ठेवलेले आहेत आणि ही बाजूचं काउंटर आहे. कॉईनबद्दल माहिती घेण्यासाठी जी वेगवेगळी कंपन्यांनी किंवा वेगवेगळ्या लेखकांनी तयार केलेली पुस्तकं आहेत, हे तुम्ही पाहत आहात. हे ही विकण्यासाठी इथे ठेवलेले होते. आम्ही इथून थोडी पुस्तकं विकत घेतली. तुम्ही पाहत आहात बघा कशा प्रकारची कॉईन विकत घेत आहेत, कोण कोण विकत आहेत. अशा प्रकारे ह्या एक्झिबिशनमध्ये असा व्यवहार चालू असतो. या एक्झिबिशनमध्ये एवढा प्रचंड आवाज आहे का काही ऐकायला येत नाही आहे. एवढे कोण काय बोलतंय ते समजतही सुद्धा नाही आहे.
10 रुपये
हे सगळे सिल्वर कॉईन आहेत.
होय.
यांची व्हॅल्यू काय आहे सर?
प्रत्येकाचं वेगवेगळे व्हॅल्यू आहे.
एक 2000 पासून.
2000 पासून. म्हणजे क्वालिटी काय साधेवाला स्वस्तवाला पाहिजे ते पण आहे.
કોઈન લો છો? ચાંદીના જ લો છો?
ही ऑस्ट्रेलियन देशातली करन्सी आहे. वेगवेगळे सिम्बॉल आहेत. व्हॅल्युअल चांदीचे वेगवेगळे डिझाईनमध्ये बनवलेले आहेत त्यांनी. आपले कसे आपले चांदीचे लक्ष्मीचे वगैरे कॉईन असतात, तशा प्रकारचे त्यांच्या देशातले हे वेगवेगळे सुंदर सुंदर दिसणारे चांदीचे, सोन्याची नाणी पण तुम्हाला बघायला मिळतील त्यांच्याकडे. सुंदर सुंदर अशी एक सोन्याची नाणी चाव्यांमध्ये हे त्यांचं ॲमेझॉनचं नकाशाचं त्यांनी सिम्बॉल बनवलेले आहेत चांदीचे. असे सुंदर सुंदर बघायला भेटतील.
ही ऑस्ट्रेलियन सोन्याची नाणी आहेत. 5 ग्राम, 10 ग्राम, 15 ग्राम, 30 ग्राम, 50 ग्राम आणि 100 ग्रॅमची अशी छोट्यापासून मोठ्यापर्यंत ही सुंदर सुंदर नाणी विकण्यासाठी त्यांनी आणली होती. हे आपल्या देशातील रेव्हेन्यू स्टॅम्प आहेत, पोस्ट कार्ड वगैरे हे सगळे जे जुने जुने आहेत ते विकण्यासाठी एक एक अख्खी स्ट्रीप अशी विकण्यासाठी आली होती इथे. बघायला वेगवेगळं भरपूर आनंद झाला. दुसऱ्या देशातले पोस्ट कार्ड वगैरे सगळे इथे विकण्यासाठी होते. आपल्या देशातील हे सोन्याची नाणी 2-2 लाख, 4-4 लाख, 5-5 लाख अशा किमतीने विकत होते. यामधल्या आम्ही बरीच पुस्तकं विकत घेतली आणि ज्या ज्या गरजू लोकांना जे कोणाला कॉईन सांगत नाहीत त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. जुनी नाणी आहेत विकण्यासाठी, जुने मुघलकालीन कॉईन आहेत विकण्यासाठी, जुनी घड्याळंही विकण्यासाठी आहेत. आम्ही तिथे गेल्याच्या नंतर आम्ही बरेच डीलरांचे नंबर वगैरे घेतले, जे आता एक्झिबिशनमध्ये एवढा वेळ देऊ शकत नाहीत अशा लोकांचे आम्ही बरेच नंबर घेतले. तरी आम्ही आता आमच्या जे चॅनलवरती आम्ही एक व्हॉट्सअप नंबर तुम्हाला देत आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती आमच्या चॅनलला जे Subscribe करतील आणि व्हॉट्सअप नंबरला पाठवतील आणि ज्या ज्यांचे जे कॉईन असतील त्यांचे फोटो पाठवल्याच्या नंतर त्याची आता करंट व्हॅल्यू म्हणजे त्याची किंमत ही आम्ही व्हॉट्सअपवरती तुम्हाला पाठवणार आहे. तर याची सगळ्यांनी नोंद घ्या, कारण की काय झालं, आम्ही भरपूर लोकांना बघितलं तर तिथे जे लोक आहेत ते वेळ कमी असल्यामुळे ते बोलतात कॉईन आम्ही बघू शकत नाही जास्ती. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर खरंच गरज असेल किंवा तुम्ही पुस्तकं वगैरे विकत नाही घेऊ शकत असाल किंवा तुमच्याकडे जास्ती पैसे नसतील तर तुम्ही फक्त चॅनलला Subscribe करून त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही पाठवा आणि आम्ही न पैसे वगैरे न काय घेता तुम्हाला त्या कॉईनची पुस्तकातून चित्र काढून तुम्हाला त्या कॉईनची पूर्ण माहिती देऊ. तरी सगळ्यांनी लक्षात घ्या की ही पैशानी वगैरे आम्ही कुठचे पैसे चार्ज वगैरे लावत नाही आहे. आणि कारण की काय आहे, मुघलकालीन वगैरे कॉईन आम्ही चेक करत नाही, कारण की त्याची पुस्तकं तिथे सहसा अवेलेबल नाहीत आणि त्यांच्यावरती जे लिहिलेले आहेत ते काय आम्हाला वाचण्यासारखे नाही आहेत. नोटा वगैरे सगळ्या चालतील. नोटांचं आहे एक 1885, 1835पासून 2025पर्यंत जेवढ्या नोटा आपल्या देशाने करन्सी जे पाठवल्यात त्यामधले तुमच्याकडे जे कॉईन नोटा असतील तर त्यांची फक्त मी व्हॅल्यू सांगू शकतो. आणि तसंच जर ते व्हॅल्यूवर असेल तर तुम्हाला एखाद्या डीलरचा आम्ही नंबर त्याच्याबरोबर पाठवू शकतो. पण आम्ही स्वतःहून काय विकत घेऊ शकत नाही, कारण की आम्हाला तेवढी अभ्यास नाही त्या गोष्टीचा आणि आम्हाला पण वेळ लागणार, कारण की तुम्ही पाठवल्या पाठवल्या असं नाही. आता तुम्ही असंख्य लोक आम्हाला फोटो पाठवाल, लक्षात ठेवा, पण त्याच्या टायमाला आम्हाला ते शोधून एवढ्या पुस्तकांमधून शोधून ते काढून तुम्हाला ते द्यायचं आहे, तुम्हाला रिप्लाय करायचा आहे, त्याचा व्हॉट्सअपला रिप्लाय होणार. सगळ्यांनी लक्ष द्या. तरी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, Subscribe आणि शेअर करू शकता. आणि जर कोणाला खरंच आपले कॉईनबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही तुमचे कॉईन पाठवू शकता, कॉईनचे चित्र पाठवू शकता. परंतु तुम्हाला परत लक्षात येईल सांगतो का आमचं चॅनल Subscribe केलेलं स्क्रीनशॉट पाठवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला Subscribe करावे. ओके, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.